आंबडगाव येथील खालचीवाडी ते देऊळवाडी या दोन वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचं काम पावसाळा सुरू झाला तरी पूर्ण झाला नाही. त्यातच पर्यायी मार्ग वाहून गेल्यानं महिला संतापल्या. यावेळी ठेकेदार महिलांना जे बोलला ते ऐकून महिलांनी त्या ठेकेदाराला फैलावर घेतलं. पाहुयात नेमकं काय घडलंय.
आमी वचपाची कशी? शाळेची भुरगीं, कामाची भुरगीं आमच्या कामाक गेल्या शिवाय पोट भरना. आनी हे आमकां कॉन्ट्रॅक्टर म्हणटा अनाडी अडान पाडा उलयता म्हणटा. कसली अडान पाडा उलयता?
आनी तुमी शिडाक
तुमच्या कडेन जायना जाल्यार तुमी कॉन्ट्रॅक्ट घेवं जायना. आतां कितके म्हयने जाले पुलाक, हे कितके म्हयने जाले?
हातपाय धुवन चला, हे काय उरला उलो जालें तें.
आतां वयर वयतलो ते आमकां पाणी जालें, हातपाय धुवन आमी वचपाची खंय? बशीन आमकां चडनाका म्हणटा, रेब्याचे पांय घेवन वचपाची कशी आमी? आतां रस्तो गेलो, होन गेलो. हा,
तेजें नांव काय? तेजें नांव काय तेजें?
तेजें चेतन, चेतन अरे नांव तेजें.
शुभम.
हा, तो शुभम. आमी अनाडी बायलां, अनाडी बायलां म्हणत आमी हो संवसार केलो. हो तो आमकां पोसता? हा, तो आमकां पोसता?
तुमी आतां असली पुलां बांदली, तसली पुलां बांदली, हे पूल कित्याक हेच्या हातीन जायना?
हो, हे आतां बारीकशें फूल कित्याक जायना?
आं,
हा,
पुलांक तेका शेणपणा बरें दाखयता तो.
शाळेची वयता ती पाणयान अडकोन उरता, तेंची चप्पलां उरता, बॅगां उरता तेंची. ती आतां आमी हाडपाची कशी तेंकां मगे?
आनी जर पाणी खूब येयलें जर जाल्यार व्हांवन गेली जाल्यार भुरग्यांक आमी सोदपाची खंय?
आनी कोण होन गेलो, खंय सोदपाची?
सांग पळोवया. आतां आमची बारीक बारीक भुरगीं आसा, चवथी आहा, पांचवी आहा, सवी आहा, तेंची आतां बॅगां व्हांवन वचत जाल्यार ती भुरगीं व्हांवन गेली जाल्यार आमी सोदतली खंय?
ओगी गुणे घातले आनी खडी घातली आनी करून दिल्ले तेंच्यांनी.
शाळेन वचोन.
आनी ते वयल्यान आमकां काय सांगता ना, आमी खंय खंय होन गेले, आपले लेबर बघतले, ते आमकां पळयतले. हो, आमी मरता तेन्ना मागीर येतले पळोवच्याक ते.
आयज जातलो म्हण सांगलें तेणें रोड.
दोड्या मार्गार गेल्या शिवाय आमकां काय दुकान मेळना कसलें हाडून तेका काय दितले चप्पलां जाल्यार.
हा,
आमच्या ह्या गांवान आमकां सामान कांयच मेळपाचें दुकान ना.
एक तर म्हटल्यार आमच्या हांगा कसलें काम ना. जेन्ना आमी गोंयान बघ वयतली तेन्ना कसलें काम आहा. पोट भरतलो जाल्यार गोंयान वचोंक जाय, काय हाडटलो जाल्यार हांगा काय गांवा सारकें ना, दोड्या मार्गार वचोंक जाय.
कांयच गांवा सारकें ना हांगासर आमकां. दोडा मार्गार जाल्यार गोंयान वचोंक जाय.
मागीर वयता कशें आमकां रस्तो ना जाल्यार.
म्हणून सांगली कोणाक ते हाड म्हणून, आमी भियाना कोणाक ते मोठ्याक हाड म्हणून
बायलांक सगळ्यांक कळना न्हू, बायलांक सांगल्यार कळना.
कळना न्हू, तुमची
सांगले.
डेली डेली येता तेंची कंप्लेन करता सगळे कॉन्ट्रॅक्टरान
कंप्लेन करता म्हणा लागला आमी.
ताका हिम्मत आहा कंप्लेन कर म्हणून
उलयला हे.
कॉन्ट्रॅक्टर उलयला, कॉन्ट्रॅक्टर खंय तो?
सांगली न्हू.
कॉन्ट्रॅक्टरानूच सांगला, कंप्लेन करता ह्या बायलांची सगळ्या वचून कंप्लेन करता.
कॉन्ट्रॅक्टर उलयता.
सकाळी इस्कॉलाक भुरगीं येता ती हांगा अटके इतले पांय वयता भितर आनी अटकोन उरता. ती इस्कॉलाक कशी पावतली? बस तांकां चुकोन वयता मागीर. आनी हांगा बसी ना, तेंच्यो टू व्हिलरी ना, वचपाची कशी? टू व्हिलर भायर सरना, पांयान वचूंक मेळना. ते कॉन्ट्रॅक्टर आसा तो कितें सांगता, थंय तुमकां उदक दवरता, थंय टाकी दवरता, ते टाकीन तुमी पांय धुया आनी तुमी इस्कॉलाक भुरग्यांक पाया. टायमार इस्कॉलाक भुरगीं पावतली मागीर. हय, हांगातली तुमी अनपड बायलां म्हणून हांगा विचारपाक येता डेली. आतां आमकां रस्तो भायर पडपाक रस्तो ना जाल्यार कशी वयतली आमी? ते तांकां कॉन्ट्रॅक्टराक दिसना मागीर आनी हे आमकां अनपड म्हणून सांगतले. हे शिकलेले आसा बरे.
तो अडाणी म्हणून तो उलयता, तो अडाणी पयली आहा.
सगळे आमकां कितें कितें म्हणटा, हांगा झगडोन येता म्हणटा सगळीं अनपड, हांगा अनपड बायलां म्हणून हांगा गांवांतली झगडटा म्हणटा. हे शिकलेले आहा जाल्यार ही वाट अशी कित्याक दवरल्या? ती आतां थंयसून ते टेम्पररी रोड तुमकां बरो करून दिवं म्हणटा, तो तुमी करूंक दिवंक शकना न्हू, मागीर ह्यो तरी करा न्हू, मागीर आमकां वाट तरी जाय न्हू. तुमी पूल झगडोंक येता म्हणून ते कितें सांगता? आमकां वर्साची मुदत आहा 3 म्हयन्यांनी करपाक जाय अशें काय ना. तुमची वर्साची मुदत आहा ती बरोबर आसा, पण 3 म्हयन्यांनी करा, केन्ना करा, पण आमकां वाट तरी जाय न्हू. आमकां वाट ना, रस्तो ना, तेका लागून आमी बेगीन पूल कर म्हणून सांगता तेंकां. अशें म्हणटा म्हणून ही बायलां गांवांतली बायलां अनपड बायलां ही झगडपाक येता म्हणून सांगता. मागीर ते कॉन्ट्रॅक्टरान आतां सांगपाचें न्हू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.